Hello, good morning. कसे आहात सगळे? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की बेल श्रावणात का लावावे याचे महत्त्व. तर धार्मिक महत्त्व म्हणजे श्रावण महिना हा भगवान शिवाला अत्यंत प्रिय मानला जातो. त्याच्यामुळे जे बेलाची पानं असतात ते शिवरंग शिवलिंगावर अर्पण केल्याने पापक्षालन आणि पुण्यप्राप्तीसाठी श्रेष्ठ मानलं गेले. त्याच्यामुळे पुराणकथेनुसार जेव्हा समुद्र मंथनवेळी निघालेल्या हलाल विषामुळे भगवान शिवाचा कंठ निळा झाला होता, त्या विषाची तीव्रता कमी करण्यासाठी देवांनी त्यांना बेलाची पानं अर्पण केली. कारण बेल थंड प्रवृत्तीची असते, त्याच्यामुळेही आपण बेल म्हणजे लागवड करू शकतो श्रावणामध्ये. त्यानंतर शिवपुराणामध्ये पण लिहिलेलं आहे की महिने श्रावण महिन्यामध्ये बेल अर्पण केल्याने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होतं. आणि त्यानंतर आयुर्वेदिक दृष्टिकोनही याच्यामागे की बेलाचं झाड आणि पान याने वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित ठेवतं, या तिन्ही दोषांपासून मुक्त करतं आणि संतुलित ठेवतं. बेलपानांमध्ये नैसर्गिक शीतलता असते, जी श्रावणातील आर्द्र व दमट हवामान शरीराला संतुलित ठेवते. त्याचप्रमाणे जंतुनाशक गुणधर्मही त्यात अवलंब म्हणजे आहेत. आणि बेलाची झाडंही दीर्घायुष्य आणि ऑक्सिजन निर्मिती समृद्ध असतं. धार्मिक कारणामुळे बेलाची लागवड होते, ज्यामुळे झाडांची संख्या टिकते आणि पर्यावरणाला फायदाही होतो. थोडक्यात काय, श्रावणात बेल लावणं किंवा बेल अर्पण करणं हे केवळ शुद्धतेचं नव्हं तर आरोग्य आणि पर्यावरण संस संरक्षणासाठीही तेवढंच उपयोगाचं आहे. त्याच्यामुळे आपण इथे बेल लावतो. तर माझं बेल लागवड करून झालं आहे, तुम्ही कधी लागवड करणार आहे? आणि त्यानंतर मी इथं पिंड मांडून पूजाही केलेली आहे. आज होता श्रावणाचा तिसरा सोमवार. त्यानंतर आज उपवास असल्यामुळे मी फक्त साबुदाणा खिचडी खाल्लेली आहे आणि त्यानंतर मी आरामच केलेला आहे. दिवसभर काहीही काम नव्हतं. आणि एक पास पार्सल माझं आलेलं आहे, तर त्यात होती व लेस. तर ती लेस मी कुठे वापरणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. तोपर्यंत मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त हे बेल लागवडीचं महत्त्व सगळ्यांपर्यंत पोहोचेल. Okay, bye bye.